जय ज्योती, जय क्रांती, जय शिवाजी. मी सौ वृंदा रोशन तडस, राहणार परतवाडा, सावित्री शक्तिपीठाचे सदस्य. माझा आजचा विषय आहे शिवजयंती. इतिहासाच्या पानावर रयतेच्या मनावर, इतिहासाच्या पानावर रयतेच्या मनावर, मातीच्या कणावर आणि विश्वासाच्या प्रमाणावर राज्य करणारे राजे म्हणजे शिवछत्रपती. नुकताच 19 फेब्रुवारीला शिवजयंतीचा कार्यक्रम शहराशहरात, गावागावात, शाळेमध्ये मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला आहे. परंतु शिवजयंतीचा कार्यक्रम तारखेप्रमाणे आणि तिथीप्रमाणे साजरा केला जातो. म्हणूनच आज 17 मार्च तिथीप्रमाणे शिवजयंतीचा कार्यक्रम बरेच ठिकाणी साजरा करण्यात येतो. 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर जिजाऊच्या पोटी एक मोठा तारा चमकला हे आपणा सर्वांस माहितीच आहे. परंतु शिवाजी महाराजांची समाधी कोणी शोधून काढली यावर बरेचदा प्रश्नचिन्ह लागतात. टिळक की फुले? लोकमान्य टिळक म्हणतात, छत्रपती शिवाजी महाराज हे वारसाचे नसून संपूर्ण भारताचे आहेत, म्हणून लोकवर्गणीतून समाधीचे जीर्णोद्धार झाले पाहिजे. म्हणून त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज रायगड समाज समितीची स्थापना केली. परंतु 1869 साली महात्मा ज्योतिराव फुले यांनी रायगडावर कचऱ्याच्या ढिगाऱ्यात मोठ्या कष्टाने झाडाझुडपात शिवबांची समाधी शोधून काढली आणि त्यांनी समाधी स्वच्छ केली, त्यावर फुले वाहली व ते नतमस्तक झाले. एवढ्यावरच ते थांबले नाही, तर हिराबागेत आयोजित शिवसमाधी सभेत ज्योतिरावांनी समाधीची माहिती सांगितली व त्या सभेत शिवजयंती उत्सव सुरू करण्याचा विचार त्यांनी मांडला व त्याच बैठकीत शिवजयंतीसाठी एकूण 27 रुपये लोकवर्गणी जमली. पुण्यात आणि रायगडावर सर्वप्रथम महात्मा ज्योतिराव फुले यांनीच शिवजयंतीच्या उत्सवाची सुरुवात केली. शिवरायांची कीर्ती करायला शब्दही अपुरे पडतात, म्हणूनच मला अगदी थोडक्या शब्दात महाराजांची कीर्ती सांगावीशी वाटते. कलम नव्हते कायदा नव्हता, कलम नव्हते कायदा नव्हता, तरी सुखी होती प्रजा, तरी सुखी होती प्रजा, कारण सिंहासनावर होता माझा शिवछत्रपती राजा, माझा शिवछत्रपती राजा. आपण छत्रपती शिवाजी महाराज म्हणतो, पण त्याच तर नावात छत्रपती महाराजांची संपूर्ण कीर्ती सामावलेली आहे. छ 36 हत्तीचे बळ असणारे, त्र त्रस्त मुघलांना करणारे, प परत न फिरणारे, त तिन्ही जगात जाणणारे, शी शिस्तप्रिय, वा वाणिज्य तेज, जी जिजाऊचे पुत्र, म महाराष्ट्राची शान, हा हार न मानणारे, रा राज्याचे हितचिंतक, ज जनतेचा राजा छत्रपती शिवाजी महाराज. म्हणूनच मला म्हणावंसं वाटते, अंधार फार झाला, अंधार फार झाला, आता दिवा पाहिजे, आता दिवा पाहिजे, महाराष्ट्राला पुन्हा एकदा जिजाऊचा शिवा पाहिजे, जिजाऊचा शिवा पाहिजे. जय भवानी, जय शिवाजी.